जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
कुरखेडा तालुक्यातून ही बातमी आहे. कुरखेडा तालुक्यात आज सकाळी भीषण अपघात. Gewardha-Arattodi मार्गावर दोन दुचाकीची समोरासमोर धडक. अपघातात चरणदास उसेंडी वय वर्ष 58 राहणार भगवानपूर यांचा मृत्यू, तर प्रीतम नैताम व जनाबाई नैताम गंभीर जखमी. दोन्ही गंभीर जखमींना गडचिरोली जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. कुरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून Gewardha-Arattodi मार्गावर दुचाकी अपघातात एक ठार तर दोन गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून ही घटना कुरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.